नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं काय स्वागत आहे. तर बसलंय बघा, काल पेरलं, काल व्हिडिओ नाही आला कारण की पेरायचं चाललेलं, तर पावसानं झाला गोंधळ सगळा, थोडं कमी आलं. Tractor चालवाय कोण नाही, इस काटली ज्वारी आणि फणलं मीच, एक वावर तर मीच फणलं इसकडून. आता चालवाय मी चालवलं तर पेरणार कोण? पेरायला गडी होता, त्याला काय जमन नाही चालवायला, सोडायचा पट्टी जास्त. मी बी कधी लय दिवस झालं, मी 4-5 वर्ष झालं Tractor चालवला नव्हता. ते काल चालवला मग बा तरी येतोय आपल्याला, मग शिकवलं नाही असं शिकलोय बघून. ते आमच्या गया चारतायत बघा, गया आल्या इकडं. ऊन तर लागतंय, तडाखा उन्हाचा लागतोय बराच. निवांत काही धामणाच्या झाडाखाली बसली, इकडं आणि धामणाचा आहे, गाया सारखे ते निवांत. बघा ही ज्वारी बिरी उगावून ह्यांच्या आल्या त्या पिरून ना, आपली काय ज्वारी आताची किरली एक आली हो का, मस आली. तर इकडून सावली, उन्हात नको वाटतंय, उन्हात नको वाटतंय एवढं, कारण की ऊनच लागतंय त्या पट्टीचं. शेरड चरती तिकडं, आबा आहेत आज, त्यामुळं. ही बघा धामणाचं झाड आहे. काय याला वेगळंच म्हणते ती स्वरांजली काय. का निवांत आता इथं बसायला सावलेलं झाडात नाही. हे बघा मी मोराचं पक लावलेलं हे का, ये देखो यार मोरे का पक लगाया इधर. तर हे असं निवांत इकडे झाड आहे ते, बरीच झाड आहे ते. आपल्याला बारकं सपार बनवायचे ते. आता मेढे मेढे बघतो मी, आहे तिथं बोट दोन ते, म्हणजे काय होतंय पाऊस काल तर भिजलो मी पुरा, कारण की पाऊस आला, छत्री नव्हती आणली. सकाळ मला 12:30 वाजल्या पेरायला, तिथनं आलो गुरं घेऊन, जे भिजलो ते सगळं भिजलोच. मग असं मग थोडं आळस असला रानात तर मग जमतं. असती खूप कोपी नाही केली आहे, एक जळून जाते ना रान पेटवत, त्यामुळं. बघा व्हिडिओ आपला कसा वाटतंय. पाणी काय गुरं सोडली नाही त्यामुळं वराडते ती. शुभम कसं काय लाचते. दिख्या दिख्या देख लिया. चाललंय इथं प्लॅस्टर करायचं.
बंगल्यात चालले प्लॅस्टर, ह्या बंगल्यात चालली फरशी बसवायची चालली माणसांची रानात सकाळ सकाळी बघा. काय मग गुरं बांधली ते रानात, आपली बाजरी राहिली रस्त्यापायी राहिले सगळं वावर आहे, रस्ता नाही वावराला आपल्या, त्यामुळं झाले. आता बघू बैलानं करून घ्यायचे. हे मच्छर वरडते, आबान सोडले नाही ते अजून गुरं. हे आपली गुरं चरते ती बघा निवांत इकडं इकडे चरते ती. हे आमचा खेळ आहे. गोड नाही सावलीला बसायला. आज वातावरण 25% सांगितलं आहे पाऊस, त्यामुळं आज काय गुरं धुतली नाही ती. केवढंच आहे जमीन बघा सगळ्यांना वाडीला एवढ्या एवढाच पट्टा इथपर्यंत. इकडं हे डोंगर, हे डोंगर, आता हे बघा हे डोंगर जवळ जवळ आहेत. चालली जे जे कामं कसं आहे.